हमारा चव्हाण परिवार, हमार मामी एनु देवाज्ञा वेन आज तेरावो बारावो दन छ. हम थोड़से प्रोग्राम में बदल किदे. हमारे हिशोबेती तेरवी टाइमिंग वेर, पण हम थोड़से अमावस्या माई चेंज किदे आणि सेर अनुमती सेर सहमती तेरवीर प्रोग्राम आपण सवारे आयोजित किदे. आजेर बारावो दन, आजेर जमाव मराठवाडान जमाव कसं बरोबर वो निमित्त ती सक आयवाळ कविजन, हमार पाहुणे मंडळ, नातलग सही सगाशेण मार शब्देन मान रकाडत आणि जत्रा महाराज लोक आयचा, कविजन आयचा, वंदूर मग पहिलो आभार मानू છું. जाधव साहेबेर शब्देन मान रकाडे ही मग अतिशय તમારો धन्यवाद मानू છું. हमारो देवीचंद महाराज वागदा, तालुका मानोरा, जिल्हा अकोला. फत्तू महाराज राहणार पांगरी, तालुका अरणी, जिल्हा यवतमाळ. तिसरो हमारो धनु महाराज दमदेली, आंध्र प्रदेश, तेलंगणा. चौथो शिवाजी महाराज और फोन आवगो की मग आदिलाबाद चूक लागो, तब्येत खराब छ. और जागे बापाराव महाराज આપણો पाकी तांडा ओन थोडसे आपण ओम बदल करना के. लीलाबाई प्रोग्राम अचानक बदल वेगो. लीलाबाई सुद्धा केते, पण लीलाबाई केलाक जाधव साहेब माफ करो का लागो, मग तारीख लेल दी शेर इच्छा र. पण अतरा भी महाराज आओगे. सर्वप्रथम तांडेवाळे आयवाळे समाजे जत्रा कोई सैसका क्षण आयचा आता जमे हुए नातलक छ वंदूर शेर आभार मानू છું. हे प्रोग्राम एन जत्रा कोई तम रियो ई करियो वतरा प्रोग्राम आचो भी है. मन अतरी गॅरंटी छ की महाराज वंदूर मालमचे जाधव साहेब लायर नंतर प्रोग्राम आचो कळून लागत. ई तो प्रोग्राम मार घरेच बारेर प्रोग्राम मी मार शब्देर मान काढायचं. मग वंदून केर बाद बी केदी नाही की जाधव साहेब हम तमेन फी मागा नाही, फक्त તમારા શબ્દેર मान चाव. पूर्ण महाराष्ट्रमाई जता काही आपण भजन सांभाळ रेविया, जता काही आपण कोई આપણે समाजाविषयी काही गीत सांभाळ रेविया, असो यूट्यूब चॅनल हमारो दिनेश भाऊ, हमारो प्रेम भाऊ मार जीवलक हुडी तांडा. आज वंदूर हुडी तांडे में असे कोई प्रोग्राम होच, असो प्रोग्राम गोरमाटी समाज में कधीच वेई नाही. वो सगट मन बलावच. मग शेती प्रथम आभार मानू છું हमारा प्रेम भाऊ. वंदून खूप अडचण रेर बाद बी मग केंद्र प्रेम भ्या आणून लागत.
आणि प्रेम भ्यान खूप मोठो आभार मानू છું, धन्यवाद दूचू की मार शब्देर मान रकाडे जाधव साहेब, तमार सासू काय आणि मार सासू काय असो कोई मार शब्देर मान रकाडे आयवाळेर मग आभार मानू છું, धन्यवाद दूचू. आणि हे प्रोग्रामेर मरतम यात्रा कोई हमान ई किदे सहकार्य किदे आयवाळेन फक्त एकच कुचू की तांडेवाळेन मग काले बी के दिनो की भजन बोलेवाळेन पब्लिक बी लागच, पामण आवगेच गामेवाळेन बी मार नंबर विनंती की प्रोग्राम करे सारू पब्लिक लागच. जत्रा तम सहकार्य करो उतरा प्रोग्राम आचोवीय. आपण यूट्यूब लगायचा, आनंद लो मजा लो, असो प्रोग्राम डबल ताते वेवाळो छे. पूर्ण તમારે યુટ્યુબ એમ કાર્યક્રમ ચાલેવાળો છે. પ્રેમ ભ્યાનમાં કે દિનો એક ને એક શબ્દ તમ યુટ્યુબ એમ ભરો, वो मोबाईल एम बी भरण परबाती सगळ वो पूर्ण ॲड करेवाळा છે. सर्वप्रथम मग તમે सेन आभार मानू છું, जत्रा सहकार्य किदे वसो सहकार्य करो, कार्यक्रम आचोवीय. फक्त तम सांभळो प्रोग्राम करे सरी महाराज आपण बोलायचा फक्त एकच लीलाबाई मार हाते माहिती चली और बदल मग તમે खूप खूप क्षमा मागू છું. कार्यक्रम आचोवीय आणि ये परिवाराबद्दल मग તમે दी शब्द एम पूछू की हमार मामी प्रेम भाऊ शून्य माहिती विश्व निर्माण कीधीच. मन वाया करण कमीत कमी अठ्ठावीस साल गे एकही घर सिमेंट कॉन्क्रीटेर कोणी राहत. शून्य माहिती विश्वान निर्माण करेवाळ ही परिवार छ, चार बेटा छ, तीन बेटी छ, हम तीन जमाई छा. और माहिती तिसरे नंबरेर मग छू, ई पहिले नंबरेर. खूप अतिशय कष्टाळू परिवार छ. आता त्यांनी लायचं येत खूप खूप मेहनती कमाया लोक छ. खूप छोटो तांडो छ आणि विद्वान लोक. तांडेर कारभारीचा हमार नायक दिकारो कोणी आयचं काय मास्तर कोणी उतो हमार. पुन्हा सेन आभार मानू છું, सेन धन्यवाद दूचू. जत्रा संख्या ती आयो सांभळो कार्यक्रम आचोवीय. प्रोग्राम प्रभाती वेवाळो छ. हमारो मोटो साडू अंदोरी वाळो नायक छ, अंदोरी आभार मानू છું, हमारो ज्येष्ठ नसाब करस. आणि पुन्हा शेर आभार मानन आणि प्रेम भाऊ एकदम व्यवस्थित कार्यक्रम विये. आबो फत्तू महाराज कार्यक्रम चालू विये, तीस मिनिटेर प्रोग्राम विये, तीस तीस मिनिटे नंतर प्रोग्राम येन तमेन बदल विये. हमार कारभारी तमेन दिए टाइमिंग, वो टाइमिंग अनुसार कार्यक्रम भी है. शांततेती सांभळो, कार्यक्रम खूप जबरदस्त वेवाळो. फक्त समाज करो पुन्हा समजा की शरीर समजा करू आपणे समाजेरो स्वर्गवासी वसंतरावजी नाईक, स्वर्गवासी सुधाकररावजी नाईक, रामराव बापू, दीक्षा गुरु प्रेमसिंग महाराज जे समाजेन दिशा होता के ओंदूर ए पर चालनताणी प्रोग्रामेर आपण इकरेर छ. आचेत्राती सांभळो आणि प्रोग्राम आचेती शांत पार पाडो. ये सेन धन्यवाद देताणी मार दीक्षित क्षमा मागू છું. धन्यवाद. जय सेवालाल.
मात्र तीन बेटीर परिवार और माहिती चव्हाण परिवार माहिती छोडून चली गई.
जरूर वाच. हा.
येन कसं आजेरो धन असो छ, ई नामदान छ, नामदान छ, सवार अन्नदान छ.
हा. नामदान. अन्नदान.
एर सारू केर छ.
हा.
मरावे पण रुपये किती उरावे.
हा.
आज और नामे थी जो जो आपण निमंत्रण पामणे मंडळ तसेच
हो. हा.
गावकरी मंडळ हे जागेर सामील वेगे.
जरूर वाच. वेगे.
तोरो मामीजी कुटुंब परिवार
हा.
फुलसिंग ठानुसिंग चव्हाण, उत्तम महाराज हमारो देवीरो पुजारी साहेबराव चव्हाण, परशुराम चव्हाण, प्रकाश धनसिंग चव्हाण आणि परमेश्वर कनीराम चव्हाण, शिवराम धनसिंग चव्हाण यारो परिवार.
जरूर. जरूर. चव्हाण. हा. हा. हा.
परिवार म्हणजे मोठो छ, एर गणना छे.
खूप मोठो छ. छ. छे नी.
एक डायरी काढे तो डायरी में सुद्धा कम पड जाए.
कम पड जाय.
असो परिवार कुटुंब छ
आ.
करतानी केर छ. आज आपल्या तांडेर माई
हव.
मरावे पण रुपये किती उरावे. आज वो नामेर माहिती ये जागेर उपर आपण युट्यूबवर भजन चालू छ,
हा. मुकाबला रेवाळो छ.
शेवटे ना मुकाबला भजन याळो छ.
हव.
शांतपणे ते सांभळो, देश सारू पामण आहेच पण ले सारू આપણે बेसणू लागत छ.
आहेच. हा.
कोण कच
काही.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात पारब्रह्म तस्मै गुरुदेव नमः. ए भगवंता, ई हमार कार्याचं ई भजन चालू छ.
एक आत्मा आईच.
ए आत्मा ना तू आचे जागे लेजो करतानी हम तो गुरुदेव प्रार्थना कराचा.
हा बो. लेजो. हा. हा.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
दलाल मुखे जगदंबा
देवी की जय.
कपे श्री रामराव महाराज
की जय.
हा गुरुदेव प्रेम सिंह
महाराज की जय.
सब संतान की
जय.
पेली विनंती बा तो ना सेवा
भोया.
सेरे रांगारती
हमारे आएवा.
पेली विनंती बा असे रे लांगायारती हमारे ये दूधेरी बाबू लगाओ ए कडाये पवासना हमारे
हमारे आए
चोरी खाने मारा बेटो
बेटो सेवा भाव
हा हा हा
आन्सर
ए गोरा तारी वाट जो आरे
अरे आए
चोरी खाने मारा बेटो सेवा
बेटो सेवा भाव
गोरा तारी वाट जो आरे.
अरे आए
हा हो सेवालाल महाराज के गो जत भजन रिय होता
हमारो गजर भी
होता भगवान हजर छ करतानी जत टांडो छ
हजार वो तो सेवालाल रो नाम छ।
हजर रेवाळो छ ओना आवाज येती करत आवाज येती
हम गुरु
चोरी वाळी ती बाबर गोरा भांडो देवाचा दोताला गारे आहे
ए परकोटा से अमोदी हमारे आए
चोरी खाने मारा बेटो
बेटो सेवा भो
हा गोरा तारी वाट जो आरे.
रिवा अरे आए
हा हो देखो सेवालाल महाराज सरसी खोळावर माई गावडी चरात आणि भग भाटारो नंगारा घोरा नाको धुळेरो शिरा बणा नाको असं ताकद वर नामेर माय ताकद
हा बोय घोरा नाखो धुडारो शिरा बना नाखो आणि नाम हे
ए भजने बाजार सुभाष किसन राठोड राहणार कंचलीकर मोठो जमाई मामी जरो मोठो जमाई वर सामती एकवीस रुपया सप्रेम भेटचा भजन मिळी जाते आभारी. बोलो सद्गुणात
मारो
हा वर समोसा हा हमारो देवीरो पुजारी उत्तम लाल सिंग चव्हाण वर शांती सुद्धा एकवीस रुपया सप्रेम भेटचा भजन मिळी जाते आभारी. बोलो सद्गुणात
महाराज
और साथोसाथ प्रकाश नंदू जाधव राहणार वाळकी वर सामती सुद्धा एकवीस रुपया सप्रेम भेट भजन मंडळी आती आभारी. हा शिवराम धनसिंग चव्हाण आपले मामी जो नानक्या बेठा तो वर सामती एकवीस रुपया सप्रेम भेटचा भजन मंडळी आभारी. बोलो सद्गुरुनाथ. हा प्रकाश राठोड काम कामरवाडीकर वर सामती सुद्धा ग्यारह रुपया सप्रेम भेट भजन मंडळी आती आभारी. करतानी गणपती जय जय गणपती राया निरव सोनी सकळ माया मत न्यावे मुलठाया गणपती राय खा.
हा बाय
पेलो वंदन तोन करा पेलो वंदन
तो
करतानी गणपती तू हमार कार्यार मायातानी ते कार्यान सिद्ध करजो ते कार्यान पार पाडे वाळो तू पेले पानेम तारो नाम पेले पानेम तारो
हमने अब नाम
गजानना रे गजानना
बुद्धि चाले रे तारे बिना
बोलो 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 गजानना
गजानना बुद्धि चाले रे तारे बिना
हे गजानना रे गजानना
गजानना बुद्धि चाले रे तारे बिना
हे लो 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 लो
गजानना बुद्धि चाले रे तारे बिना।
ओ पेलो नमना गणपतीना
आहा
बजा बजावा रे तारे नामेना
ए हे हे हे
वाजा वाजावा हरी पुन्हा पुन्हा
पुन्हा बुद्धि चाले रे तारे बिना
हे गजानना रे बोलो
गजानन बुद्धि चाले रे तारे बिना।
ओ पेलो नमना गणपतीना
बोल भाई बोल
तारे नामे रो करू भजन
आ भाई
वाजा वाजावा पुन्हा पुन्हा
बुद्धि चाले रे तारे बिना गजानन बुद्धि चाले रे तारे बिना।
गजानना रे बोलो.
हो. जय जय गणपती राया निरसोनी सकळ माया मज न्यावे मुलठा कृपा करून गणपती.
जरूर.
तू पेले पानेर माई तारो नाम करता आणि गणेन हाक मारे गणेन हाक. हा संतोष परशुराम चव्हाण मामी जोरो पोतो और शांती एकावन्न रुपया सपरे भेट भजन मिळ्या त्या बारे. बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय.
हा हा जीवन बाबा नायक वर शांती एकावन्न रुपया सप्रेम भेट भजन मिळ्या त्या बारे. बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय.
हा सुबोधय संदीप राठोड पुणेकर वर शांती सुद्धा एकवीस रुपया सप्रेम भजन मिळ्या त्या बारे. हा हमारो पोतोजी दिनेश भगवान आडे और शांती सुद्धा एकावन्न रुपया सपने भेट भजन मिळ्या त्या बारे. करतानी गणपती गणनायक तारो पेले पानेर माई जय जय गणपती रा निरसोळी सकळ माया मज न्यावे मूळ ठाया कृपा करुणी कृपा
काही कच करो
हात जोडा ना करू नमन
चाल भाई.
वाजा वाजा मारे तारे नामे ना
एक दो तीन
हाक मारा तो नारे गणा पुन्हा
पुन्हा पुन्हा नदी चालेली रे तारे बिना
हे गजानना बोलो
गजानन बुद्धी चालेली रे तारे बिना.
हो हो गणपती गंडाय का तोन हाक मारे आबे लोगो हमार वर्णन चालो एक कार्यार में आता आणि हमारा.
काही हब चालो हो
संजय कन्हैया पवार.
हा संजय कन्या पवार हमारो साड भाऊ हिंगोलीकर और शांतुसा एकशे एक रुपया सप्रेम भजन आभार है. बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय.
जगे मायरे याडीरी माया मोठी छा
ए हे हे हे
ले लो ले लो
याडी रो माया नाळी था
हे जगे मायरे याडीरी
याडी रो माया नाळी था
ले लो ले लो
याडी रो माया नाळी था.
ओ नवमी ना नवदाना रे ना
ए हे
जलमेन लाई आपणे ना
आ भाई
करतानी वाता बोलो
बोलो जागे माई रे याडी रो माया मोडी था याडी रो माया नोळे था.
जगे मायरे ते भजने बदल जगे मायरे याडी रिवाया मोठीच ए सामती આપણો શિવરામ हा प्रकाश धनसिंग चव्हाण हा ओरो तिसरो नंबरवर बेटा मामीजी रोगर सामती सुद्धा एकावन्न रुपया सप्रेम भेट भजन आभार.
नाळी छ मोठ काही चव्हाण ओरो वचेट बेटा हबो
बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय.
नवमी ना पेटे मावठाई
चाओ
नवनाडी रो दूध पराई
ले ले ले
आणि अंग बोलो
याडी रो माया मोठो था.
ए नामा लेलो.
याडी रो माया मोठो था.
हो, चार बेटा गुणगारे याडी नामेती आवडा कार्यक्रम बी याडी माया कस करतानी आवडा कार्यक्रम साजरो किदे एक माया संसार मायारो कोड्यारो माळो
हबो किदे हबो
हा कोड्यारो माळो ये माहेर माती याडी हमार छोडन चलेगी पुन्हा कना दिका करतानी वर सामती
हबो
वर बेटी बेटा ही कार्यक्रम प्रारंभ किदे प्रारंभ
किदे के दे
एक पाची पांडव यज्ञ छ यज्ञेर माई सासीच
फक्त लात छ हबो
ई जो આપણે ना સાંભળે કાન મુંડો હાથ દેવલો ભગવાન એરે સારું આપણે ભજન કીર્તન ભજન કીર્તન કશાसाठी માણસાલા માણૂસ કેण्यासाठी छ करतानी संत के गए माया केली तुटेवाळ छे तुटेवाळ
हबो छे
हा ये सामती हमारो बेटा कृष्णा अमर सिंह आडे वो सामती सुद्धा एकावन्न रुपया सप्रेम भेट भजन लिया द्या बारे. हा साहेबराव धनसिंग चव्हाण मोठो बेटा सासी जाडी आज हमारे माहिती छोडन चलेगी.
ओरो सेव जसो श्रावणेर सेवा किदो तो वो प्रकारे वो सेवा किदो.
आज तू सेवा कीधो सेवारो भगवान वर जरूर मेवा मळेवाळ.
हबो
बोलो सद्गुणात
महाराज की जय.
वर सामती एक एकावन्न रुपया सप्रेम भेट भजन मंडळी आभारी
हबो
करतानी सेवालाल माया करी तुटेवाळ छे नवमीना नवदाना रे ना
छेन ए हे
अरे पेटे मा वाटाई याडी तो ना
वा भाई वा
जना भूलो
याडी रो माया मोठो था.
नामा लेलो
याडी रो माया मोठो था.
अरे कोडी कोडी सारी माया जोडी
वा भाई वा
मारी आडी री बंद पडी नारी
वा भाई
राम बोलो
याडी रो माया मोठो था.
नाम लेलो.
रो माया मोटो धा.
आओ करतानी केर छ ओ टवे रूपा नऊ मिना नऊ दन पेटे वठाई याडी आपणे जगेर माई लाई लातानी आवडा कार्य सदाई कार्य
सदारलं काय कचा वठाई रे लाई सदा
ए नामेर माई असो आवडच याडीर माया केनी तुटेनी भगवान एन कछ सासीज ई जिंदगी एक बार टूटा फल झाड़े का फिर ना जुड़ेगा, ई झाड़ेरो फळ तुटगो दुमा जड़े वालो।
काही छ भगवान हव आवच हव तुटगो छे
हाँ, हमारो ग्राम पंचायत सदस्य शिवरा श्रीराम ठानू जाधव हमार साळो सासी मामी जी ना आज जागा म्हणून करता और सामती एक रुपया सप्रेमेंट भजन लिया आभार भाऊ सद्गुरुनाथ
महाराज की जय।
तो असो ए नामासी कीर्तन साधना सोपे जळती पापे तरी छे ए ना
जळतील पापे जन्मांतरीचे न लागे साईस जावे वना तीर सुखी वेतो घरा नारायण.
नारायणा आज भगवान हे जागेरू भाजप छ पण वना बलावो चा बलावो
हव छ चा
मिठो मिठो नाम ले लो मीठो मीठो बोला रे तोता
ले आहा
चेती मीठो बोल रा
ए मीठो मीठो बोल रे तोता ए भाऊसा घरे मा खाई सगोता तारो जन्म जाया रो थारा. ए मीठो मीठो बोल रे तोता ए भाऊसा घरे मा खाई सगोता तारो जन्म जाया रो थारा.
आओ मीठो अरे तारो नाम देख मीठो
ए भाई
अरे खायती कोणी वो नरे खुटो गुणा तारो ले लारा
ए मीठो मीठो बोल रे तोता ए भाऊसा घरे मा खाई सगोता तारो जन्म जाया रो थारा.
हा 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 ओ आयो पामाणो जाए वाळो
ए हे हे
काहीतरी कियती करे वाळो करता आणि तू दे करे स्वतः
ए मीठो मीठो बोल रे तोता ए भाऊसा घरे मा खाई सगोता तारो जालम जाया रो तारा.
हा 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 आहो. मरावे पण रुपये किती उरावे.
उरावे.
मनक्यान एक जण जाणो छ.
जाणू छ.
झाड लगातो झाडेरो पालो हे तर गडे वाळो छ आणि उपडे वाळो उपडे
अब वा
कथाने अब केर छ.
काई केर छ.
अब काय करायचं?
हा
अब आपण बारगाव भजने आयचं वर सारू आपण वेळ दिले देर साहेब करतानी करच हरी आदो रे
आहेच. अब ए देर ना लगायो आए.
हे भाया आदो रे.
ए देर ना लगायो आए.
खूप दन वेगे सेवा तो ना धुंडरेचा रातो दना वाट दे का रे.
देर ना लगायो आए.
ए हरी आदोरा.
देर ना लगायो आए.
हा हो.